ज्याच्यात कांदा असू दे, इतरही पिके आहेत, त्याच्यामध्ये सुद्धा योग्य असा निर्णय सरकारकडनं न झाल्यामुळे आपण सर्वजण नुकसानात आलो. मला माहित नाही तुम्ही सगळेजण किती अभ्यास करता, पण तुम्ही फर्टिलायझर जे घेता, खतं जे घेता, औषधं जे घेता, पाईप, ट्यूब, मोटर, ज्या काही गोष्टी तुम्हाला शेताला लागतात, शेततळं असू द्या नाही तर कुठलंही काही असू द्या, त्याला तुम्ही 18% GST भरता. एका बाजूला शेतकरी म्हणतो, एका बाजूला राज्य सरकार आणि केंद्र सरकार भाजपचं म्हणतं आम्ही 6,000 रुपये शेतकऱ्याला दिले म्हणजे शेतकऱ्याला उपकार केले. पण 1 लाख रुपयाची खरेदी तुम्ही जेव्हा करता त्या खरेदीवर तुम्ही 18% GST भरता, म्हणजे 18,000 रुपये तुम्ही केंद्र सरकारला तिथं देत असता. म्हणजे 18,000 रुपये तुम्ही एका बाजूला देता आणि केंद्र सरकार तुम्हाला 6,000 रुपये देतं, तर तुमचं नुकसान तसं बघितलं तर 12,000 रुपयाचं झालेलं असतं. मग आता हे जे काय आहे गणित ते अख्ख्या महाराष्ट्रातल्या देशातल्या शेतकऱ्याला कष्टकऱ्याला माहीत आहे. म्हणून तुम्ही या राज्यात देशात कुठेही फोन करा आणि त्यांना विचारा की आज भाजपची काय परिस्थिती आहे, सर्व लोक तुम्हाला सांगतील आम्हाला भाजपला हद्दपार करायचं आहे. मग आपला मतदारसंघ का वेगळा आहे, याच्यामध्ये काय वेगळं आहे? खरं तर तुम्हा सर्वांना मी विनंती करणार की आज पवार साहेब अख्ख्या महाराष्ट्रामध्ये फिरत आहेत, आपल्या विचाराचे खासदार कसे येतील यासाठी प्रयत्न करत आहेत. 84 वय असलं तरी दिवसाला 3 सभा आणि 4 तास फक्त झोपतायत. त्यामुळे वय हा फक्त आकडा आहे. प्रयत्न आणि कष्ट आणि विचार हे आपल्या सर्वांसाठी महत्वाचे जे साहेबांकडे आहेत आणि लढण्याची क्षमता आणि इच्छाशक्ती जर कोणाकडे असेल तर ती पवार साहेबांकडे आहे आणि त्याची प्रेरणा कोणाकडनं मिळते तर ती तुमच्याकडनं मिळते. पण अशा परिस्थितीमध्ये अख्ख्या महाराष्ट्रामध्ये देशामध्ये वातावरण बीजेपीच्या विरोधात असताना आपल्या या बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये भाजपने वेगळीच खेळी खेळली. आपल्याच एका व्यक्तीला उभं केल्यामुळे काही प्रमाणात तुमच्या मनामध्ये शंका असेल, काय करायचं असा प्रश्न असेल. मी विनंती एवढीच करतो की ही लढाई काय एका नेत्याची नाही, ही लढाई एका विचाराची आहे. भाजपच्या विरोधात आपण सर्वजण एकत्रित आलं पाहिजे. आणि आज जर अख्ख्या बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये बघितलं तर नक्कीच लोकांना हे कळलेलं आहे की भाजपने आपलं नुकसान केलंय, त्यामुळे भाजपच्या विरोधात आपल्याला लढायचंय म्हणून, तसंच आदरणीय पवार साहेबांना आपल्याला पाठिंबा द्यायचा आहे म्हणून लोक एकवटली आहेत. आणि वातावरण बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये सुद्धा आदरणीय पवार साहेबांच्या बाजूने झालेलं आहे. आणि सुप्रियाताई या 3.5 लाखाली कमीत कमी तिथं खासदार होणार म्हणजे होणार असा विश्वास आमच्या सगळ्यांना वाटतो. मला माहित नाही तुमच्या भागामध्ये गँग नाही तर जे काही लाभार्थी असे काही लोक आहेत का नाही? पण आता ते लोक असतील तर ते त्यांचा जे काही त्यांच्या हिताचं आहे ते त्यांनी करून घेतलं. पण याच्यामध्ये आपण बाजूला राहील, सामान्य लोक बाजूला राहील. पवार साहेब जेव्हा मंत्री होते, पवार साहेब जेव्हा कृषी मंत्री होते, मुख्यमंत्री होते, त्या त्यावेळेस अख्ख्या महाराष्ट्राचं भलं पवार साहेबांनी केलं. MIDC आदरणीय पवार साहेबांनी आणल्या. कृषी धोरण सगळ्यात योग्य असं ज्याचा शेतकऱ्याला अजून सुद्धा फायदा होता तो पवार साहेबांनी त्यावेळेस तिथे काढलं होतं. फळबाग योजना असेल, शैक्षणिक धोरण असेल, महिला धोरण असेल, छोट्या मोठ्या व्यावसायिकांचं धोरण असेल, तसंच MIDC अख्ख्या महाराष्ट्रामध्ये सगळ्यात जास्त कोणाच्या काळामध्ये आलं तर त्या पवार साहेबांच्या काळामध्ये आल्या. खऱ्या अर्थाने जो पाया असतो, जो विकासाचा पाया असतो आणि त्या पायावर आपण दुसरी पिढी तिथं विकास करत राहते, तो पाया जर कोणी बसवला असेल तर त्या काळचे सर्व काँग्रेसचे आणि आदरणीय पवार साहेबांनी त्यावेळेस काम केलं म्हणून आपण सर्वजण आजचा विकास बघू शकतो. पण दुर्दैव असं, पुढची पिढी आली तर पुढच्या पिढीला, काल एका ठिकाणी गेलो होतो, तिथं कारण मला कोणीतरी सांगितलं त्यांच्या गावामध्ये घडलेलं. एक परिवार होता, त्यांचं नवीन लग्न झालं होतं, मुलं झाली होती, छपराच्या घरामध्ये ते राहत होते. कसं तरी त्यांनी पत्र्याचं घर केलं. त्या पत्र्याच्या घरामध्ये राहत असताना लहान त्यांची मुलं हळूहळू मोठी होत होती. त्यांना बंगला बांधायचा होता, पण तिथं असताना आई म्हणाली की नाही, आपल्याला मुलांना आता डॉक्टर बनवायचं. आणि मग डॉक्टर बनवायचं ध्येय मनामध्ये ठेवून जे काय त्या मुलांच्या शिक्षणासाठी करता आलं त्या त्या आई वडिलांनी केलं. दप्तर दिली, कंपास बॉक्स दिला, चांगल्या शाळेत टाकलं, फी भरली, 10वी पर्यंत ती मुलं शिकली. त्यानंतर 10वी नंतर चांगले चांगले क्लासेस, महागडे महागडे क्लासेस पुण्यासारख्या ठिकाणी त्यांनी लावले. पैसा त्यांच्याकडे नव्हता, उसने पैसे का गरीब कुटुंबातला उद्या जाऊन डॉक्टर बनेल या हेतूतून लोकांनी सुद्धा चांगल्या मनाने तिथं मदत केली. असं करता करता त्या पालकांना गाडी घ्यायची होती, गाडी घेतली नाही. मोटरसायकल जुनी होती, त्याच्यावरच त्यांनी प्रवास केला. आपल्या स्वतःच्या जीवनाकडे दुर्लक्ष केलं, आपल्या बंगल्याकडे दुर्लक्ष केलं. पत्र्याच्या घरामध्ये राहत राहत कसं तरी 26-27 वर्षानंतर त्यांनी मुलाला डॉक्टर केलं. जे स्वप्न 27 वर्षापूर्वी बघितलं होतं ते स्वप्न खऱ्या अर्थाने पूर्ण झालं. आई वडील खुश झाले. अशाच एखाद्या गावामध्ये त्यांनी तिथं मोठं जेवण ठेवलं. 10 वर्ष कुठलेही नवीन कपडे घेतले नव्हते, नवीन कपडे घेतले, नवीन कपडे नेसले, कपडे घातले आणि अभिमानाने त्या टेबलवर ते बसले होते. पुढे सगळं गाव बसलं होतं. गावाला एक अभिमान वाटत होता की गरीब कुटुंबातल्या मुलगा आता डॉक्टर झालाय आणि आई वडिलांनी खूप कष्ट घेतलं, कष्ट दिसत होते.
आणि मग अशा परिस्थितीमध्ये अभिमानाने तिथं आई वडील बसले असताना मुलगा तिथं त्याचा सत्कार केला, फेटा बांधला आणि मुलाच्या हातामध्ये माईक दिला. मुलाच्या हातामध्ये माईक आल्यानंतर आई वडिलांच्या डोळ्यामध्ये पाणी आलं आणि आता मुलगा काहीतरी बनेल असं वाटतच होतं की मुलगाने हातात माईक घेतला आणि मुलगा म्हणाला, आज जर मी डॉक्टर झालो असेल तर फक्त माझ्यामुळे झालो आणि मी अभ्यास केला म्हणून झालो. मग आई वडिलांना कसं वाटलं असेल, शिक्षकांना कसं वाटलं असेल, ज्या लोकांनी उसने पैसे दिले त्यांना कसं वाटलं असेल. हा जो मीपणा आहे तो आपल्याला कधी पटत नसतो. मीपणा जर कोणामध्ये आला तर त्याला आपण अहंकार म्हणतो. दुर्दैवाने आजच्या राजकारणी लोकांमध्ये हा मीपणा आलेला आहे आणि तो कधीही आपल्याला न पटणार आहे. पवार साहेबांनी केलेलं काम हे आमच्या पिढीला माहित आहे. मी सुद्धा आज सत्तेत गेलो असतो, मी मंत्री झालो असतो, मला एखादं पद मिळालं असतं, माझ्या कंपन्यावर ज्या कारवाई झाल्या त्या झाल्या नसत्या आणि मग आज मी नीट शांत आणि निवांत राहिलो असतो. आता 20-20 तास जो प्रचार करावा लागतो तो करायची जरूरत नव्हती. तिथं पैसा वाटला असता, झाला असतं, काय टेन्शन, निवांत बसलो असतो. पण नाही, माझ्या आजी आजोबांनी, माझ्या आई वडिलांनी लहानपणी मला झोप येत नव्हती तेव्हा ज्या गोष्टी सांगितल्या, छत्रपती शिवाजी महाराजांची असेल, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची असेल, महात्मा फुलेंची असेल, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांची, अण्णाभाऊ साठेंच्या ज्या गोष्टी सांगितल्या त्या गोष्टीमध्ये नेहमी नेहमी शेवटची एक ओळ ते मला सांगायचे की ह्या सगळ्या महान व्यक्तींनी काय केलं तर स्वाभिमान राखला, निष्ठा राखली, लोकांच्या हितासाठी काम केलं आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे दिल्ली समोर झुकले नाही. ही जी स्टोरी आहे, ही जी गोष्ट आहे ती मी फक्त ऐकली आणि सोडून दिली असं नाही, माझ्या लहान मनावर त्याचा परिणाम झाला आणि आजपर्यंत ती गोष्ट मी विसरलेलो नाही. म्हणून मला दिल्ली समोर झुकायचं नव्हतं आणि त्या अनुषंगाने मी निर्णय आदरणीय पवार साहेबांबरोबर राहण्याचा घेतला. माझ्यावर किती कारवाई झाल्या तरी मी घाबरत नाही, कारण मी मराठी माणूस आहे आणि मराठी माणूस कधी दिल्ली समोर झुकत नाही हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे. हे इलेक्शन झाल्यानंतर कदाचित मला जेलमध्ये सुद्धा टाकलं जाईल. अहो चंद्रावर टाका नाही तर जेलमध्ये टाका, मी कशाला घाबरतो. विचार महत्वाचे, लढा महत्वाचा आहे, संघर्ष महत्वाचा, तो आज इथं करतोय आणि मी एकटा करतोय असं नाही, तुम्ही तुमच्या जीवनामध्ये संघर्ष करत आहात, तसंच आदरणीय पवार साहेब, सुप्रियाताई सगळे करत आहे. मी तुम्हाला विनंती करतो आणि तुम्हाला विचारतो की प्रत्येक तालुक्यामध्ये सुप्रियाताईंना लीड मिळणार म्हणजे मिळणार, पण आपल्या तालुक्यामध्ये गेल्या वेळेस भाजपच्या विरोधात लढत असताना सुप्रियाताईंना 1,20,000 लीड मिळाली, अजितदादांना 1,60,000 लीड भाजपच्या विरोधात मिळाली. आता आपण भाजपच्या विरोधातच लढत आहोत तर सुप्रियाताईंना लीड ही 1,20,000च्या पुढे या तालुक्यातून मिळणार का नाही मिळणार? पण तुम्हाला काही लाभार्थी नाही तर काही नेते, छोटे नेते तुम्हाला म्हणतील नाही अजिबात नाही, तसं चालणार नाही. मला विचारायचं की हे नेते तुम्हाला कधी घरात कुणी आजारी असेल तर त्यांनी तुम्हाला मदत केली आहे का? तुमच्या घरातल्या मुला मुलींना शिक्षणासाठी त्यांनी फी भरली आहे का? घरामध्ये जर तुमचा पत्रा गळत असेल तर पत्रा बदलण्यासाठी त्यांनी मदत केली आहे का? जर तुम्हाला आर्थिक अडचण आली तर तेव्हा तुम्हाला मदत केली आहे का? मग जी काय मदत केली ती तुम्ही केली, घर तुम्ही चालवलं, परिवार तुम्ही मोठा केला. मग तुम्हाला मतदानाचा हक्क जर दिला असेल तर तो मतदानाचा हक्क कोण गाजवला तर तुम्ही गाजवणार.
मग अशा परिस्थितीमध्ये आज ते का येत आहेत तुमच्याकडे? त्याचं मुख्य कारण असं आहे की गावात जर सुप्रियाताईंना लीड मिळाली तर त्यांचे नेते त्यांना धरतील, त्यांचे नेते त्यांना धरून बोलतील की आजपर्यंत तुला सगळा लाभ दिला, आजपर्यंत तुम्हाला सगळे कॉन्ट्रॅक्ट दिले, आजपर्यंत तुम्ही साध्या घरात राहत होता, आता बंगल्यात राहायला लागला. आणि अशा परिस्थितीमध्ये तुमच्या गावामध्ये सुप्रियाताईंना लीड का झाली हे कोणाला ऐकावं लागणार आहे? त्या मलिदा गँगला ऐकावं लागणार आहे, त्या नेत्यांना ऐकावं लागणार आहे. ह्याच्यामध्ये तुमचं काय आहे का? आज तुम्ही सुप्रियाताईंना लीड दिली तर तुमची अडचण होणार आहे का? अजिबात होणार नाही. त्याचं मुख्य कारण असेल, पहिलं इलेक्शन कोणाचं आहे? लोकसभा आहे का विधानसभा आहे? लोकसभा. त्यानंतर कुठली? विधानसभा. आता लोकसभेचे मतदार आणि विधानसभेचे मतदार सेम आहेत का नाही? मग लोकसभेचे मतदार आणि विधानसभेचे मतदार सेम असतील तर लोकसभेला तुम्ही सुप्रियाताईंना लीड दिल्यानंतर मतदारांना इथं कोण बोलू शकतंय का? कोणा धाडस आहे का काय बोलायचं? जर चुकून ते बोलले तर विधानसभेला तुमच्याकडे त्यांना यायचं का नाही यायचं? हा, त्यांना जिल्हा परिषदला यायचं का नाही यायचं? या छोट्या नेत्यांना पंचायत समितीला यायचं का नाही यायचं? हे तुम्ही समजून घ्या. आणि ही लोकल लढाई नाही. तुम्ही 4 जूनला जेव्हा टीव्ही समोर बसलेला असाल तेव्हा मोठी पिशवी गुलालाची घ्या. त्याचं मुख्य कारण असं, एक सुप्रियाताई 3.5 लाखाली खासदार झाले असतील आणि 2 35 खासदार या महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीचे निवडून आले. मोदी साहेबांच्या सभा मोकळ्या चालल्यात. मोदी साहेब तुमच्या आमच्यासाठी काही बोलत नाही, महाराष्ट्रासाठी काय बोलत नाही, काय बोलतायत? भटकती आत्मा. अरे भटकत्या आत्म्याला काय होणार आहे का? हो, आम्ही इथं आता इतक्या अडचणीत आहोत, सामान्य लोक आमच्याच आत्मा आता भटकायला लागतील अशी परिस्थिती आहे. इथं येऊन प्राईम मिनिस्टर, पंतप्रधान, सगळ्यात जास्त ताकद असणारी व्यक्ती इथं येऊन काय बोलते तर भटकती आत्मा. अरे काय चाललंय तुमचं? बोला ना, काय देणार आहे शेतकऱ्याला? कांदा अडचणीत होता, ऊस अडचणीत होता, तेव्हा तुम्ही काय केलं नाही. बरं, आज तुम्ही वेगळे विषय काढताय, गोष्टी सांगताय. 60% खुर्च्या मोकळ्या होत्या, 60%. अहो नाकारले. अहो 4-4 खासदार एकत्र करतात, एक सभा करतात, ती सुद्धा यांची भरत नाही. आज सगळ्यात जास्त सभा महाराष्ट्रामध्ये घेतात, कारण महाराष्ट्रच त्यांना पाठिंबा देत नाही. कारण महाराष्ट्रातली जनता ही स्वाभिमानी जनता. आणि हे सगळं अख्ख्या देशातलं बघितल्यानंतर काय होणार आहे 4 जूनला तुम्हाला सांगतो. महाविकास आघाडी कुणी फॉर्म केली? महाविकास आघाडीची संकल्पना कोणाची होती? पवार साहेबांची होती. आता महाविकास आघाडी कशी घडली कोणा स्वप्नात सुद्धा आलं नाही, असं काहीतरी होईल. 4 जूनला भाजप एक तर 200च्या पुढे जात नाही आणि ती गणित आणि समीकरण अशा गोंधळ झालेला असेल तर इंडिया आघाडीचं सरकार आणण्यासाठी एकच माणूस पुढाकार घेऊ शकतो अख्ख्या देशामध्ये, ते आहे आदरणीय पवार साहेब.
सगळीकडे ते बसवणार. आणि मीच सांगतो तुम्हाला, 4 जून नंतर भाजप या देशातून हद्दपार झालेलं तुम्हाला बघायला मिळणार म्हणजे मिळणार. आणि त्या ह्याच्यामध्ये सरकार स्थापन करण्यामध्ये सर्व पवार साहेबांचा सगळ्यात मोठा वाटा असेल. आणि म्हणून आज ते काय करतायत भाजप, तर पवार साहेबांना टार्गेट केलं जातंय, सुप्रियाताईंना अडचणीत आणण्याचा प्रयत्न करतायत. त्यामुळे हे इलेक्शन लोकल इलेक्शन नाही, हे इलेक्शन काही लोकांसाठी अस्तित्वाची लढाई असेल, पण आपल्या सर्वांसाठी ही विचाराची लढाई. आणि ती लढाई कोण लढते तर ते पवार साहेब आहेत. म्हणून पवार साहेबांच्या पाठीमागे तुम्हा आम्हा सगळ्यांना उभा राहायचंय. या धमक्या बिमक्याला काय काळजी करू नका, कोण तुमचं काही करू शकत नाही. लाईट बंद करू, ऊस उशिरा नेऊ, कोण उशिरा ऊस नेणार? तसंही आता ऊस काय वेळेवर जातोय का आपला? जातोय का? अहो तिथं सोमेश्वर कारखाना, इथं कुठला कारखाना मला माहित नाही इथं काय परिस्थिती आहे. एक महिना उशिरा ऊस गेला तरी तुमचं 20% वजन कमी होतंय. पण तो विषय कदाचित तुम्हाला माहित असेल, कारखान्याची लढाई नाही. काय काही ठिकाणी तर मला असे कळालं की या विविध कारखान्यामध्ये फक्त नातेवाईकांना नोकऱ्या दिल्यात आणि काय काय ठिकाणी 5-5 लाख रुपये घेतलेले नोकऱ्या दिल्यात. असं इथं झालं का नाही मला माहित नाही.
झालं ते झाले.
दादा एकही कामगार कामाला लावला नाही, फक्त यांचेच कामगार लावल्यात, यांचीच घरातली लावल्यात.
टाकीतच झालेलं समजा कारखान्याला इथं बर का.
बाप कामाला आहे, पोरगा कामाला लावला ह्यांनी.
सगळी पोरं मोठ्याची लागली ती कारखान्यात, गरीबाचं कुणाचं लागलं नाही.
10 वर्ष आम्ही घरी राहिले, कामाला लावलंय. या गावच्या आजी दादाच्या पुढाऱ्यांनी या गाव पुढाऱ्यांनी सगळं वाटोळ केलेलं आहे.
नाही, बरोबर आहे बर का.
म्हणजे
कारखान्यात एकही पोरगा गरीबाचं लागलं नाही, माझं स्वतःला सुद्धा लागलं नाही.
एकही दादा लावलेला नाही यांना.
लागली समजी मोठ्याची पोरं लागलेली, एका घरातली दोन दोन तीन तीन पोरं
या गाव पुढाऱ्यांना फक्त घरातले आणि मोठेच लावले त्यांची कामाला.
म्हणजे ही जी गाव पुढारी आहे
कारखान्यात द्यायची. हा, माझ्या
हा, आजी दादाच्या
त्यांना
पोरासाठी मी गेलतो तर म्हणजे तुझा पोरगा लागत नाही. मी बी सभासद आहे, मी कारखान्यात हाय.
तुम्ही सभासद आहात, तुम्ही मतदार आहात, मत मागायला पाय धरायला हे सगळे मलिदा गँग येतात आणि मग मतदान मिळाल्यानंतर, पद मिळाल्यानंतर नोकरी 5 लाख रुपये घेऊन कोणाला देते?
हा हो, येते की येते की
जवळच्या लोकांना देतात.
जवळच्या लोकांना.
मग हे जे आहे
मी मराठी समाजाचा आहे बरं का, मी मराठी समाजाचा, इथं मराठी समाजाचा वर्ग लागून देत नाही ती, लागून देत नाही ती.
आता 12 बलुतेदार 18 पगार जाती, त्यांच्यासाठी पवार साहेबांनी खूप काय केलं, या महामानवांनी खूप काय केलं आणि हे आपल्या सर्वांचे विचार आहेत.
हा.
आणि ही जी गँग आहे ना, हीच गँग आज तुम्हाला येणार म्हणणार की काय इथं सुप्रियाताईंना मतदान नाही झालं पाहिजे. हक्क आहे का त्यांचं? काय 60 वर्ष सत्ता जर कुणी या महाराष्ट्रात आणली असेल तर काँग्रेसचे नेत्याने आदरणीय पवार साहेबांनी. 14 पर्यंत या महाराष्ट्रामध्ये आपण कोणामुळे सत्ता देत होतो? कोणामुळे होत होतो? पवार साहेब अख्ख्या देश राज्यात फिरत होते. राज्यात फिरल्यानंतर त्यांच्याकडे बघून लोक मतदान करत होते. मतदान मिळाल्यानंतर सत्ता येत होते का नव्हते? आणि सत्ता आल्यानंतर पद कोण देत होतं? तर पवार साहेब देत होते. पद कोण घेत होतं? तर अजितदादा नाही इतर नेते घेत होते. आणि मग हे पद घेतल्यानंतर जो पैसा या पदाच्या माध्यमातून इथे येत होता, त्या पैशावर, त्या विकास निधीवर कोणाचा हक्क होता? तुमचा हक्क होता, कारण तुम्ही आमदार निवडून देत होता, खासदार निवडून देत होता. आणि मग तुमचा हक्क असताना सत्ता ज्यांच्यामुळे येते साहेबांचा, त्याच्यावर फंडवर काय हक्क नाही?
हा रोड जर अजितदादांनी इथं केला असेल तर या सत्ता साहेबांनी आणली आणि सत्ता आणली म्हणून पद अजितदादांना मिळालं, पद अजितदादांना मिळालं म्हणून हा रस्ता झाला. तर या रस्त्यावर तेवढा तुमचा हक्क आहे, जेवढा दादांचा हक्क आहे तेवढा साहेबांचा हक्क नाही. सत्ता नसती आणली तर काय झालं असतं? अहो 2019 ला महाविकास आघाडीची सत्ता येत होती का? येणार होती का? मग कुणी आणली? पवार साहेबांनी आणली. पद कुणी दिलं? साहेबांनी दिलं. कुणी घेतलं? दादांनी घेतलं, इतर नेत्यांनी घेतलं. किती हजार कोटी रुपये या तालुक्यात आणले तर असं म्हणतात 3000 कोटी रुपये. आपण 3000 कोटी रुपये आणले, पण का आणू शकलो? कारण आपली सत्ता पवार साहेबांनी इथं महाविकास आघाडी आणली म्हणून आणू शकलो. जर आलीच नसते तर काय केलं असतं? आपण हे 3000 कोटीचं काय गणित माहिती तुम्हाला? समजा नेत्याचं काय नाही याच्यामध्ये, तुमच्या आमदाराचं याच्यामध्ये नाही काय, पण हे जे 15 लोक आहेत ना आसपास त्यांच्या घुमणारे, गाडीत बसणारे, घरात बसणारे, तुम्ही तिथं जेव्हा जाता तेव्हा दोन्ही बाजूला ते बसून डोळे तुमच्या, जर तुम्ही तुमच्या गावचा असाल आणि तिथं एखादा नेता तिथला जर मलिदा गँग बसलेली असेल ना, डोळे मोठे करणार तुमच्याकडे, तिथूनच तुम्ही परत निघून जाणार. ही जी गँग नाही 15 लोकांनी, त्यांनी काय केलं तर त्यांनी एकामेकाला सांगून हे काम तू घे, ते काम तू घे, ते काम तू घे, मी फक्त डमी टेंडर भरतो. असे 3000 कोटी रुपयाचे टेंडर यांनी वाटून घेतले. त्याच्यामध्ये किती कमिशन खाल्लं असेल? 30%. 3000चे 30% किती होतात? 900 कोटी रुपये. किती? म्हणजे ह्यांचं बरं चाललंय. आणि इथे येऊन आपल्याला काय सांगतात? पवार साहेबांच्या पाठीमागे उभा राहू नको. बापाच्या पाठीमागे उभं राहायचं असतं का नसतं? हा, का बापाला विसरून जायचं आपण सगळ्यांनी? बारामतीचे निर्माण जे केला, जे विकास पूर्वी काँग्रेस असेल, नंतर पवार साहेब असतील, साहेबांना विसरून जायचं. मग साहेबांनी काय करायला पाहिजे होतं? केंद्रात लक्ष द्यायला नको पाहिजे होतं. केंद्रात जर लक्ष दिलं नसतं कृषी मंत्री झाले असते का साहेब? कृषी मंत्री झाले नसते तर शेतकऱ्यांना 70,000 कोटीची कर्जमाफी झाली असते का? जे पूर्वी 15-16% तुम्हाला जे व्याजाने पैसे मिळत होते, पवार साहेबांनी निर्णय घेतला आणि तो कुठंतरी आता 4% आणलेला आहे. मग साहेबांनी दिल्लीवर लक्ष दिलं आणि इथली जबाबदारी दादांवर दिली. दादांनी मग काय केलं ते केलं, विकास केला, पण सत्ता साहेबांनी आणली. दादांच्या विरोधात आम्ही काय बोलणार नाही, पण विषय एवढाच आहे की आज या लोकसभेसाठी पवार साहेब जर भाजप बरोबर या बलाढ्य शक्तीच्या विरोधात, मोदी साहेबांच्या विरोधात लढत असतील तर आपल्या या तालुक्यातून लीड सुप्रियाताईला मिळालीच पाहिजे असं माझ्यासारख्याला वाटतं. अहो MIDC पासून सगळ्या कंपनीला तिथं जी काय असेल ते पवार साहेबांनी आणली. या कारखाने जेव्हा अडचणीत होते कुणी मदत केली? कुणी मदत केली त्यावेळेस? साहेबांनी केली. धोरण आणलं आणि धोरण आणलेलं डिस्टिलरी, पहिली डिस्टिलरी पवार साहेबांच्या काळामध्ये इथं आली, तुम्हाला माहिती. डिस्टिलरी आल्यानंतर पैसे कोणाला मिळाले? शेतकऱ्याला मिळाले. राजकारण केलं का इथं साहेबांनी? कुठेही सांगितलं का ह्यालाच घे त्यालाच घे, असं भेदभावचं राजकारण पवार साहेबांनी कधी नाही केलं. म्हणून मी तुम्हाला विनंती करतो, आपल्या गावातून लीड सुप्रियाताईंना किती मिळणार?
किती मिळणार? नुसतं म्हणून नाही चालत, पळावं लागतं त्याला. पण मलिदा गँग म्हणेल ना, इथलं जे बूथ आहे मलिदा गँग ताब्यात घेईल, घेणार का नाही घेणार? हिंमत आहे का त्यांची? मग इथली ताकद कोण? सामान्य लोक आहे का मलिदा गँग आहे? आता मलिदा गँगची चंपी होणार. एवढ्या सकाळ सकाळ एवढी गर्दी झाली म्हणून आता चंपी कोणाची होणार? उद्या ना त्यांची चंपी, काय फरक पडतो? त्यामुळे बूथवर आपल्याला लक्ष द्यायचंय. 7 तारखेला सकाळी 7 वाजल्यापासून 6 पर्यंत मतदान होणार आहे. त्यामुळे तिथं तुम्ही सर्व उपस्थित राहा. बूथ लावायचा म्हणजे लावायचा. आता आज उद्या कधीतरी वयस्कर जे सगळे लोक आहेत त्यांचं मतदान होणार आहे. त्यामुळे त्यांच्या जे अधिकारी असतात त्यांच्यावर दुसरं कोणी फिरलं नाही पाहिजे, याची एक काळजी घेतली पाहिजे. आणि जर कोणी फिरत असेल दुसऱ्या पक्षाचं, आपण सुद्धा तिथे गेलं पाहिजे. पण ज्या वयस्कर लोकांना आपल्याला समजून सांगितलं पाहिजे, आपलं चिन्ह काय, चिन्ह तुतारी वाजवणारा माणूस. त्यामुळे त्या अनुषंगाने तुम्ही घ्या. आपली लढाई विचाराची लढाई हे विसरू नका. नाही तर काय की अख्ख्या सगळीकडे 35 खासदार निवडून यायचे, अख्ख्या तालुक्यामध्ये सुप्रियाताईंना लीड मिळायचं. आणि ज्या बारामतीला पवार साहेबांनी ज्या बारामतीवर प्रेम केलं, बारामतीकरांवर प्रेम केलं, ही युवा पिढी आहे, त्यांच्या आजोबा, आजी, आई, वडील त्यांच्यासाठी खूप काय केलं आणि या युवा पिढीसाठी खूप काय केलं. तिथंच जर आपल्याला लीड कमी मिळाली ते परवडणार नाही आणि आवडणार नाही. आज साहेब अख्ख्या महाराष्ट्रात फिरतात का? तुमच्यावर विश्वास आहे की हे इलेक्शन तुम्ही ताब्यात घ्याल आणि इलेक्शन तुम्ही ताब्यात घेतलंय तर मी विनंती करतो की लीड कुठल्याही परिस्थितीमध्ये सुप्रियाताईंना आपण जास्त द्या. त्याच्याच बरोबर मी अजून एक सांगतो, 5 तारखेला सांगता सभा ही आपली बारामतीमध्ये होणार आहे. सहसा ज्या ठिकाणी होती ते ठिकाण आपल्याला काही यंदा मिळालेलं नाही, दिलं नाही. पार्टी नेली, चिन्ह नेलं, जागाही नेली, काय फरक पडतोय? नवीन जागेवर तेच विचार.
Incoming call from Monty Gilligan identified by Truecaller.
आणि 2024 ला हे जे म्हणतात ना आमचं सरकार येणार, हवेत ते सगळे सरकार महाविकास आघाडीचंच येणार आहे, साहेबांचंच येणार आहे आणि तिथं आम्ही असणार आहे. आणि मग आम्ही तिथं असून आम्ही जे काय आपलं राहिलं असेल, जे काय करायचं असेल आणि जर कोणी खूपच आडवं चाललं असेल त्याला कसं सरळ करायचं हे बघा. कारण आम्ही नवीन पिढीतले लोक आहोत, आम्ही सहसा विसरणारे लोक नाही. आणि जे काय करायचं ते योग्यच करणार, पण जे प्रामाणिक त्या लोकांबरोबर प्रामाणिक राहणार. आणि खऱ्या अर्थाने सामान्य लोक हे आमच्या सर्वांसाठी जास्त महत्वाचे, युवा पिढी हे आमच्या सर्वांसाठी जास्त महत्वाचे. त्यामुळे त्या सामान्य लोकांसाठी, त्या युवा पिढीसाठी आणि खास करून निष्ठावंत पदाधिकाऱ्यांसाठी आम्ही काही करायला तयार आहोत.
Incoming call from Monty Gilligan identified by
पण जे गद्दार आहेत, जे त्रास देत आहेत, ते नुसतं पैशाच्या मागे आहेत आणि सामान्य लोकांना जर ते फाट्यावर मारत असतील तर आम्ही त्यांना सुद्धा फाट्यावर मारल्याशिवाय राहणार नाही, असा शब्द तुम्हाला सगळ्यांना देतो. येणार जिल्हा परिषद, पंचायत समिती, जे कुठलं तुमचं इलेक्शन असेल त्या इलेक्शनमध्ये आम्ही सर्वजण असू. आतापर्यंत आम्ही बारामतीत फिरत नव्हतो, कारण माझ्या काकाचाच मतदारसंघ होता.
माझ्या तर काकामध्ये उद्या जाऊन संघर्ष व्हायला नको, काकाला नाराज करायला नको, म्हणून त्या ठिकाणी मी कधी या भागात फिरलो नाही. बारामती माझी जन्मभूमी असताना सुद्धा आमदार झाल्यानंतर फक्त 15 वेळा आलेलो आहे. पण आता याच्या पुढे तसं होणार नाही. आपण बैठका घेणार, सातत्याने चर्चेत राहू, ज्या काही तुमच्या अडचणी त्या एकत्रित आपण सोडू. तसंच ॲग्रिकल्चर डेव्हलपमेंट ट्रस्ट आणि इतर संस्था आहेत, विद्याप्रतिष्ठान आहेत, त्याच्यातून आपल्याला शिक्षण मिळतं. अजून काय वेगळं करता येईल का याचा एक विचार करू. पण काही झालं तरी आपण सर्वजण पुढे आहोत, तुमच्या बरोबर आहोत. महाराष्ट्रामध्ये सत्ता बदल होणार, महाविकास आघाडी सरकार येणार आणि 4 जूनला तुम्ही बघा या देशामध्ये सुद्धा सत्ता बदल झाल्याशिवाय राहणार नाही. हे आजचं वातावरण आहे. त्यामुळे 5 तारखेला त्या सभेला या. मला असं कळतंय की 2 तारखेला सुद्धा पवार साहेबांची माळेगावमध्ये सभा आहे संध्याकाळी 8 वाजता, 7 वाजता. त्यामुळे तिथं सुद्धा तुम्ही जावा. पण तिथं गेला तर तुम्ही 5 तारखेला येणार नाही असं आहे काय? नाही ना, येणार ना. लय भारी आहे, लय वातावरण गरम आहे आणि तिथं ठोका आपल्याला द्यायचाच आहे, पण तो लोकशाहीचा ठोका द्यायचा आहे. ते कसब्यामध्ये जो जुना मोरगाव रोड आहे, ते लेंडी का पूल का काहीतरी आहे ना, त्या जवळ आपला आहे. दुसरं, तुम्हाला गावामध्ये आता बर्फी येणार आहे, पेढे येणार आहेत, आता आले पण असते, मोठे मोठे लाडू येणार आहेत. एखादा ग्रामपंचायत सदस्य असेल तर मोठा लाडू, एखादा मोठा नेता असेल तर एक अख्खा बॉक्स भरून बर्फी, त्यानंतर छोटा असेल तर एक लाडू, एक छोटासा लाडू, एक कार्यकर्ता असेल तर छोटासा लाडू आणि सामान्य नागरिक असेल तर एक पेढा. असं काही गोष्टी येतील आता त्यांच्याकडे. त्यांच्याकडे दुसरा पर्याय राहिला नाही. त्यांच्याकडे अफाट काही गोष्टी आहेत, त्या अफाट गोष्टीचा वापर ते या इलेक्शनमध्ये नक्कीच आपल्या विरोधात करणार आहेत. पण त्याची किंमत काय, ते कुठून आलं, कशा पद्धतीने कमवलं गेलं याचा एक विचार तुम्ही करा. लाडू खायचा, बर्फी खायची, नाही खायची तो तुमचा विषय, पण मत पवार साहेबांना पाहिजे, कारण पवार साहेब हे मत द्या एवढंच त्या ठिकाणी म्हणत आहेत, कारण ते बहुमूल्य आहे. आणि पवार साहेबांकडे असं चुकीच्या गोष्टी कुठेही होणार नाही. त्यामुळे विचार जपायचा आहे, विचारासाठी लढायचंय आणि भाजपच्या विरोधात आपल्या सगळ्यांना यायचंय, एवढंच या ठिकाणी आपल्या सर्वांना सांगतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद दादा. यानंतर दादाचा सन्मान पटदिशी.